देशातील नवयुवक नोकरी मागणारे नव्हेत तर नोकरी देणारे व्हावेत, यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्टार्टअप इंडियाची योजना आणली. या माध्यमातून देशातील उद्योगधंद्यांना चालना मिळाली. स्टार्टअप इंडियाचा युवकांनी लाभ घ्यावा आणि स्वतःचे व्यवसाय सुरू करावेत, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. स्टार्टअप इंडिया उद्योग विभागातील पदाधिकारी नियुक्त प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमात ते बोलत होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं गेल्या दहा वर्षात आणलेल्या कल्याणकारी योजनांची माहिती भाजपच्या वतीनं लोकांपर्यंत पोहोचवली जाते. देशातील नवयुवक आणि नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी मोदी सरकारनं सन दोन हजार सोळामध्ये स्टार्टअप इंडिया योजना जाहीर केली. या योजनेतून नवीन उद्योगधंदे सुरू करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून प्रोत्साहन दिलं जात आहे. देशातील हजारो नवयुवक या योजनेचा लाभ घेत आहेत. नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय सुरू करून अनेक तरुणांनी स्टार्टअप इंडियाची योजना यशस्वी केली आहे. Kolhapur जिल्ह्यात भारतीय जनता पक्षानं स्टार्टअप इंडियासाठी स्वतंत्र उद्योग विभाग स्थापन केलाय. या विभागाच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आणि त्यांना नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम आज खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि उद्योग विभागाचे जिल्हाध्यक्ष भरत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. तर या विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुधाकर खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. सुमारे पासष्ट पदाधिकाऱ्यांना आज खासदार mahadik यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आली. यावेळी बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी मोदी सरकारच्या स्टार्टअप इंडिया योजनेचा जास्तीत जास्त नवयुवकांनी लाभ घ्यावा असं आवाहन केलं. यावेळी समरजितसिंह घाटगे, सुधाकर खाडे, जिल्हाध्यक्ष भरत पाटील यांचीही भाषणं झाली. स्टार्टअप इंडिया योजना जाहीर झाल्यापासून देशाच्या औद्योगिक प्रगतीचा आलेख उंचावत असल्याचं सुधाकर खाडे यांनी सांगितलं. यावेळी संग्रामसिंह कुपेकर, राहुल देसाई, विजय जाधव, सुरेश पाटील, जिल्हा सरचिटणीस आसिफ मुल्ला यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.